मान्सून निकोबार बेटांवर दाखल, आपल्याकडे केव्हापर्यंत पोहोचेल? यंदा मान्सून सत्तावीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत केरळ किनाऱ्यावर पोहोचणार आहे. गेल्या सतरा वर्षातील म्हणजेच दोन हजार आठपासून प्रथमच मान्सून नियोजित कालावधीच्या चार दिवस आधी केरळमध्ये दाखल होणार आहे. सध्या मान्सून निकोबार बेटे, दक्षिण अंदमान समुद्र, पूर्व बंगालच्या उपसागरात काही भागात पोहोचला आहे. नैऋत्य मोसमी वारे पूर्व बंगाल उपसागर, निकोबार बेट व मध्य अंदमानाच्या समुद्रात जाते. पंधरा किंवा सोळा मेपर्यंत मान्सून वेगाने पुढे जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर तो दक्षिण अरबी समुद्रात प्रवेश करेल आणि श्रीलंकेचा काही भाग, दक्षिण बंगाल उपसागराचा काही भाग आणि संपूर्ण अंदमान बेटे व्यापेल, असे हवामान खात्याने म्हटले आहे. पुढील दोन दिवसात बहुतेक राज्यात पावसाची शक्यता आहे. चौदा मेपर्यंत महाराष्ट्रात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचाही अंदाज आहे. तसेच मध्य प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक व तसेच तमिळनाडू व सिक्कीममध्येही पावसाची शक्यता आहे. तसेच राज्यात सहा जूनपासून महाराष्ट्रात सुरू होणार मान्सूनचा प्रवास. त्यामुळे शेतीची कामे लवकरात लवकर आटपून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.